नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी घेऊन आलेले आहे. तर या ठिकाणी माझा हा थर्टीन प्रो मॅक्स आयफोन आहे. हे बघा, छान आहे, नवीन नाही आहे पण त्यासाठी नवीन आपण केस मागवलेला आहे. त्याचं कारण असं, माझा जो आयफोनचा कवर म्हणजेच आयफोन केस जो होता तो तुटलेला आहे. आणि हा सुद्धा म्हणजे अठ्ठावीस डॉलर किंवा तीस डॉलरचा हा केस होता, स्वस्त नाही आहे, तीस डॉलर. तर म्हणजे तुम्ही म्हणजे कलरवरती पण डिपेंड असतं, तुम्ही कोणता कलर चॉईस करता आणि ब्रँडवरती सुद्धा. तर हा ब्रँड जो आहे ऑटर बॉक्सचा आहे. हे बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. वापरला मी बरेच वर्ष आणि तो तुटला. तर हा आपण आता मागवलेला आहे. हा पण ऑनलाईन मागवलेला आहे अमेझॉनवरूनच, हो ना, अमेझॉनवरूनच. पण हा जास्त महाग नाही ह्यावेळेस मागवला. हे बघा, हा जो आहे मॅक्स सेफ आहे. तर या ठिकाणी आपण हे दुसरं नवीन मागवलेलं आहे, हे पण अमेझॉनवरनं मागवलेलं आहे. आणि सगळं काय चायनाचंच असतं. या ठिकाणी लिहिलेलं आहे मेड इन चायना. तर आयफोनला कवर का वापरायचं, तर आपला फोन जो आहे तो प्रोटेक्ट होण्यासाठी, त्याचं संरक्षण होण्यासाठी. कितीही जपून वापरणारा व्यक्ती असला तरी कधी ना कधी त्याच्या हातून पडू शकतो. तर आपण कवर लावणं हे योग्य आहे त्यासाठी, म्हणजे तुमचं जे म्हणजे तुमचा फोन प्रोटेक्ट राहील, पडणार नाही. आणि America मध्ये फोनला स्क्रीनसुद्धा लावतात, स्क्रीन प्रोटेक्टर. तर या फोनला तर या फोनला स्क्रीन प्रोटेक्टर लावलेला आहे. तर या ठिकाणी बारीक रेष दिसते का, हे बघा. तर स्क्रीन प्रोटेक्टर पण का लावायचं, तर तुमचा फोन जर पडला हातातनं तर तुमची जी फोनची मूळ स्क्रीन जी आहे ती तुटणार नाही. तुमची जी फोनची मूळ स्क्रीन आहे त्याला क्रॅक वगैरे जाणार नाही, ती सुरक्षित राहील. जरी पडला तरीही आपण वरती जी स्क्रीन प्रोटेक्टर लावलेली आहे त्याला स्क्रॅच जा जातो, पण आतला फोन आपला सुरक्षित राहतो. म्हणून स्क्रीन प्रोटेक्टर पण लावणं गरजेचं आहे फोनला.
त्याने तुमचा फोन सुरक्षित राहतो. तर या ठिकाणी एक लाईन दिसली असेल, माझे फोन कधी पडत वगैरे नाही, कोणीतरी पाडला असेल <laughs> घरातल्यांनी. तर या ठिकाणी तुम्हाला लाईन दिसत असेल, हे बघा बारीक. तर मला हे स्क्रीन प्रोटेक्टर पण बदलावं लागणार आहे. तर आपण आता हे ओपन करूया. तर आम्ही India त गेलो होतो नील आणि मी, तर आम्हाला म्हणजे खूप कमी लोकं दिसली कव्हर वापरणारी, नाही तर सरळ असंच कितीही महागडा फोन असू दे असंच वापरतात. मी माझ्या बाबांना सुद्धा आयफोन पाठवला, त्याच्यासोबत दोन कव्हर पाठवले, पण त्यांनी कधीही त्या आयफोनला कव्हर बसवलं नाही प्रोटेक्ट करण्यासाठी. आणि <laughs> तो जेव्हा चालायचा बंद झाला त्यांनी मला फोटो पाठवला, पूर्ण कच्चा चुरचूर करून, म्हणजे माझा त्यांना पाठवला आणि सेम मला पण घेतलं होतं. माझा म्हणजे मी तो दुकानदाराला दिला इथे आठशे डॉलरला आणि मग मी दुसरा नवीन आयफोन घेतला. त्यांचा म्हणजे अशा अवस्थेत आहे तो कोणी विकत घेणार नाही आणि चालू नाही. सगळे असे पडल्यानंतर जे आणि स्क्रीन प्रोटेक्टर पण नाही, बसवून पाठवलं होतं आम्ही, पण त्यानंतर सगळे स्क्रॅचेस गेले. स्क्रॅचेस म्हणजे एखादी वस्तू काचेची फुटते ती कशी अशी हे होते. तुम्हाला India त माहिती असेल, जेव्हा फोन पडतो तेव्हा ती ग्लास कशी फुटते स्क्रीन, सगळे असे त्या फोनला स्क्रॅचेस स्क्रॅचेस पडलेले. मला बघवलं नाही गेलं. आम्ही जेव्हापासून फोन वापरतोय तेव्हापासून, म्हणजे जेव्हापासून आम्ही स्मार्टफोन यूज करतोय तेव्हापासून आम्ही स्क्रीन प्रोटेक्टर पण वापरतो आणि कव्हरसुद्धा वापरतो. त्याने काय होतं, तुमचा फोन छान राहतो, सुरक्षित राहतो आणि दिसायलाही छान दिसतो. आणि पडला खाली तर तुमच्या याला स्क्रॅचेस वगैरे जात नाहीत. तर तुम्ही कितीही छान जपून वापरणारा व्यक्ती असलात तरीही तुम्ही हे प्रोटेक्टर लावा, स्क्रीन तरी तुम्ही स्क्रीन प्रोटेक्टर लावा आणि कव्हरसुद्धा लावा. तर चला आपण आता हे ओपन करूया. तर हे आता मागवलेलं आहे माझं ते कव्हर तुटल्यामुळे. तर हे जास्त महाग नाही आहे, आधीचं महाग होतं. तर हे दहा डॉलरचे. तर याच्यात पण कलर होते. तर मी हा स्क्रीनचा काय कोणता कलर आहे, Yellow नाही, स्किन Colour आहे.
Yellow. Mango.
तर असा याचा कलर आहे, लाईट बदामी म्हणता येईल किंवा स्किन कलर म्हणता येईल. तर आपण आता हे नळाचा आवाज येणार तुम्हाला. चला आता मी लावूया. आवडलं का तुम्हाला हे कवर? हे बघा, दिसलं तुम्हाला लावताना? हे बघा, एकदम इझी आहे काढायला. हे बघा, हे आता बटन माझे बाहेर आले फोनचे. हे बघा, अशा पद्धतीच आहे. आवडलं का? आणि या ठिकाणी मॅग्नेट पण दाखवते चिकटवायचं.
MagSafe.
Mag MagSafe पण आहे या ठिकाणी.
Safe. म्हणजे वायरलेस चार्जिंग. वायरलेस चार्जिंग करू शकते.
वायरलेस चार्जिंग म्हणजे वायरलेस चार्जिंग करू शकतो आपण.
हे केस बरोबर नाही करू शकत होता.
आणि तर हे केस आधीपेक्षा बेटर आहे असं नीलचं म्हणणं, कारण जे आधीचं कवर होतं त्याला मॅगसेफची सोय नव्हती. तर हे नाही चिकटं त्याला, तुम्हाला दाखवतो. हे बघा, नाही ना, हे बघा, पण हे मात्र आता हे बघा, दाखवू का? तर हे बघा, हा गोल आणि ही लाईन, हा गोल आणि ही लाईन असं लावायचे. तुम्ही जर हे असं उलटं लावलं ना की हे नाही होत, ओके, वर्क नाही होत.
Gun camera.
तर आपण आता हे बघा, हे आहे ना, हे लावायचं असं. बापरे, एकदम टाईट बसलं, अजिबात निघणार नाही. हे बघा, दिसलं का? हे बघा, दिसलं? हे बघा, मॅगसेफ. मॅगसेफ म्हणजे काय? हे ना असं बसवलं ना की हे साईड करायचं असं खाली, ओके. तर म्हणजे असं खेचायचं नाही आहे, आलं का लक्षात? तर हे असं खाली ओढायचं आहे. तर आवडलं का तुम्हाला हे कवर? मला तर खूप आवडलं. आवडलं का तुम्हाला हे कवर? मला तर खूप खूप आवडलं, कारण त्याला मॅग्नेट पण आहे, मॅगसेफ, आणि कलर पण छान आहे. आणि आता माझा हा फोन प्रोटेक्ट होणार आहे, पडला तरी पण स्क्रॅचेस नाही जाणार. तर तुम्हीसुद्धा India मध्ये, भारतामध्ये तुमचा जो पण फोन असेल, कोणत्याही ब्रँडचा असेल, साधा असू दे, भारी असू दे फोन, त्याला तुम्ही छानसं कवर बसवून घ्या, म्हणजे तो प्रोटेक्ट राहील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच America मधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. बाय.